तालुक्यातील लोहनेर ठेंगोडा गावादरम्यान वाहणाऱ्या गिरणा नदी पात्रातून बेसुमार वाळू उपसा होत असल्याची बातमी महाराष्ट्र माझाने प्रसारित केल्यानंतर महसूल आणि पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहेत. महाराष्ट्र माझाच्या बातमीची दखल घेत गिरणा नदी पात्रातून अवैधरित्या होणारी वाळूची वाहतूक रोखण्यासाठी देवळा तालुका महसूल प्रशासनाने गिरणा नदी पात्रात जाणाऱ्या रस्त्यांवर जेसीबीच्या सहाय्याने ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे खोदले आहेत. हे खड्डे बुजवल्यास संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहितांतर्गत गुन्हे दाखल करून दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी दिला आहे. गिरणा नदी पात्रातून होणारा अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी भरारी पथके कार्यान्वित असून या पथकांच्या माध्यमातून अवैध वाळू उपशाला अंकुश लावला जाणार आहे. तसेच गिरणा नदी पात्रात जाण्यासाठी वाळू माफिया ज्या मार्गाचा वापर करतात त्या रस्त्यांवर जेसीबीच्या सहाय्याने मोठ्या चाऱ्या खोदण्यात आल्या असून मार्ग बंद करण्यात आले आहेत. यामुळे रात्री बेरात्री होणाऱ्या अवैध वाळू वाहतुकीला आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.